अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणामध्ये केले जाणाऱ्या जिवती व्रताची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जिवती व्रतामध्ये आपण ज्या काही गोष्टी वापरतो किंवा ज्या काही गोष्टी आपल्याला लागतात त्या गोष्टीला नेमका अर्थ काय आहे हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आपल्या मुलाच्या भवितव्य चांगलं व्हावं किंवा आपल्या मुलांना चांगलं वळण लागावं, आपल्या साऱ्या गोष्टी मुलं ऐकावेत, त्यांचं सगळं चांगलं व्हावं, या सर्व गोष्टीसाठी आईचे जे उपकार आहेत ते आपण कुठेही कधीही फेडू शकत नाही. आपल्या आईचं नाव हे आपण आयुष्यभर लक्षात ठेवत असतो, कारण ते जे काही आपल्याला घडवलेलं असतं तिने तिचं सर्वस्व पणाला लावून आपल्याला घडवलेलं असतं. आता आपण या व्हिडिओमध्ये सुरुवातीला जिवती व्रताची योग्य पद्धत आणि पूजा कशी आहे आणि त्या व्रताचे उद्यापन कसं करावं याबद्दल जाणून घेऊया. तर तुम्हाला माहीतच असेल की श्रावणातला प्रत्येक दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असतो. आठवड्याचे 7 वार असतात, पण या सातही वारांना वेगवेगळ्या प्रकारचे व्रतवैकल्य आपल्याकडे केले जातात. तुमच्यापैकी बरेच जण करतसुद्धा असतील, काहींनी पारायणासुद्धा सुरुवात केली असेल. यामध्ये श्रावणातला शुक्रवारसुद्धा तेवढाच महत्त्वाचा मानला जातो. श्रावणामध्ये जितके शुक्रवार येतात तर त्या प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिकेचे पूजन करण्याची पद्धत आहे. यालाच आपण जिवती पूजन असे म्हणतो. जिवती पूजन आपण कशासाठी करतो तर प्रत्येक आई ही आपल्या मुलाबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा मग त्यांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांना चांगलं आरोग्य लाभावं यासाठी त्यांची प्रार्थना करत असतो आणि जिवती मातेचे हे व्रत जे आहे ते आपण करत असतो. या दिवशी मुलांचं औक्षण करण्याची सुद्धा पद्धत आहे. तुमचा मुलगा असेल किंवा मुलगा असेल, मुलगी असेल, जे कोणी असेल तर तुम्ही त्यांचं औक्षण हे करू शकता. तुमची मुलं अगदीच लहान जरी असतील किंवा अगदी मोठी जरी असतील तर आणि तरी जो तुम्हाला हे व्रत करण्याची इच्छा असेल तरीसुद्धा हे व्रत तुम्ही नक्कीच करू शकता. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये 4 शुक्रवार आलेले आहेत आणि चारही शुक्रवारच्या तारखा ह्या अशा आहेत. पहिला आहे तो 9 ऑगस्ट, या दिवशी नागपंचमी आहे आणि पहिला शुक्रवार आहे. त्यानंतर 16 तारखेला आहे पुत्रदा एकादशी, त्यानंतरची तारीख आहे 23 ऑगस्ट आणि शेवटचा शुक्रवार आहे 30 ऑगस्टला. म्हणजेच असे चारही शुक्रवार तुम्हाला त्या दिवशी वाटलं तर तुम्ही उपवाससुद्धा करू शकता आणि जर तुमची उपवास करायची इच्छा नसेल तरीसुद्धा मग तुम्ही नुसती साधी पूजासुद्धा करून आणि तुमच्या मुलाचं औक्षण करून शेवटच्या शुक्रवारी जे काय आहे ते व्रताचं उद्यापन तुम्ही करू शकता. तुम्हाला यावर्षी 30 ऑगस्ट 2024 रोजी शुक्रवारच्या दिवशी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. जर समजा एखाद्या शुक्रवारी तुम्हाला काही कारणामुळे म्हणजेच काही सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल किंवा इतर काही अडचण असेल आणि मग तो तुम्ही शुक्रवार नाही केलं तरी चालेल. म्हणजे असं काही नाही की बाकी जे करतो आणि एक वार गेला तर मग तो जास्त करावा लागेल असं नाही. जितके शुक्रवारात जमतील तितके व्रत हे तो शुक्रवार तुम्ही हे व्रत करू शकता. आणि या व्रताची महत्त्वाची बाजू अशी आहे की प्रत्येक दाम्पत्याच्या संसार वेलीवर उमललेली फुलं म्हणजे त्यांची मुलं बाळं असतात आणि तीच त्यांच्या जीवनाचा आधार असतात. आपल्याला मूलबाळच नाही आहे तर आपण जीवन कशा पद्धतीने जगू किंवा आपल्या जीवनाला काहीच अर्थ राहणार नाही. आपल्या बाबतीमध्ये सुद्धा हे असं होऊ शकतं. तर नक्की तुम्हाला श्रावणामध्ये ही संधी मिळालेली आहे तर ती संधी तुम्ही नक्की सार्थकी लावून घ्या. ही जी पूजा करण्याची पद्धत आहे ती अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला ते करायची इच्छा असेल तर तुम्ही ती नक्कीच करू शकता. श्रावणी शुक्रवार आणि जीवती पूजन हे अनेक घराण्यांचा कुळाचार सुद्धा आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची आणि देवी लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन आणि हळदी कुंकू, फुलं, पान, सुपारी दक्षिणा देऊन तिचा सत्कार केला जातो आणि विधीला सवासणीला करणे असे सुद्धा असे मानले जाते. श्रावण महिन्यामध्ये चारही शुक्रवारी संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलावून त्यांना दूध, साखर, चणे, फुटाणे दिले जातात आणि संध्याकाळ व्यतिरिक्त दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला बोलवायला वेळ मिळत असेल त्यावेळी सुद्धा बोलवून तुम्ही हे सर्व करू शकता. प्रत्येक शुक्रवारी तुम्ही मुठभर का होईना डाळीचे पुरण घालावे हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि पुरणाचा नैवेद्य जो आहे ते या व्रतासाठी आवश्यक असतो. कोणत्याही एका शुक्रवारी पुरणपोळी करून सवासणींना जेवायला घातले जाते, तिला दक्षिणा दिली जाते. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जीवतीची पूजा केली जाते. ही पूजा संततीच्या रक्षणार्थ केली जाते. जीवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीला जो वार येतो तेव्हा तो आणून आपल्या घरी चिकटवायचा असतो आणि यावर्षी श्रावणाची सुरुवात ही झालेलीच आहे. श्रावणाची सुरुवात ही सोमवारी झालेली आहे आणि ज्यांनी तो कागद अजूनपर्यंत चिकटवला नसेल तर त्यांनी तो कागद नागपंचमीला आणि पहिला शुक्रवार एकाच दिवशी येत आहे तर त्या दिवशी तुम्ही कागद आणून तुमच्या देवघराच्या बाजूला किंवा देवघराच्या साईडला तुम्ही कुठेही चिकटवू शकता. एका खोलीमध्ये सुद्धा तुम्ही ते चिकटवू शकता, जेणेकरून त्या फोटोचं जे काय पावित्र्यसुद्धा राखलं जाईल. या पद्धतीने तुम्हाला ते चिकटवून घ्यायचं आहे. तो कागद काय तुम्हाला जास्त महाग मिळणार नाही, 10 रुपयापर्यंत मिळून जाईल. मला तो कागद इथे 10 रुपयालाच मिळाला होता. जीवतीचा कागद तुमच्या देवघरामध्ये चिकटवला की तुम्ही त्याची दररोज पूजासुद्धा करायची आहे. पूजा करणे काही अवघड नाही, सागर संगीत नाही. उपलब्ध असतील त्या ह्याच्यामध्ये तुम्ही ते फुलं वगैरे व्हायची आहेत, नमस्कार करायचा आहे आणि एवढंच कारण की कागदावर फक्त तुम्हाला जीवतीचे चित्र पाहायला मिळणार नाही, तर पहिल्यांदा तुम्हाला दिसतील नरसिंह जो विष्णूचा अवतार धारण केलेला आहे, ज्यांची पूजा आपण दर गुरुवारी करू शकतो. त्यानंतर शेजारीच असतात कालिया नाग आणि त्याच्यावर उभे असलेले श्रीकृष्ण यांची पूजा नागपंचमीला केली जाते. त्यांच्या खालोखाल असं जीवतीचे चित्र ज्यामध्ये तुम्हाला 2 महिला दिसतील आणि काही बाळसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला दिसतील. तर मग ही जीवतीची पूजा आपण मंगळवारी आणि शुक्रवारी सुद्धा करू शकतो. आणि त्याच्या खाली आहेत बुध आणि बृहस्पती एकमेकांसमोर उभे असून त्यांची पूजा आपण बुधवारी आणि गुरुवारी करायची असते. मग राहिले कोणते वार वार रविवार आणि सोमवार. तर सोमवारी आपण महादेवाची पूजा करत असतो आणि महादेवांच्या गळ्यामध्ये नाग आहे, त्यामुळे आपण सोमवारी या पूजेला नक्कीच करू शकतो. त्याचबरोबर शनिवार असतो मारुतीचा वार आणि रविवार हा सूर्यदेवांचा वार असतो. हा व्रत श्रावणामध्ये केलं जातं. तर तुम्ही या प्रत्येक वाराला या कागदाची पूजा करू शकता. श्रावणामध्ये आपल्याला जिवतीच्या व्रताची सुरुवात करत असताना सर्वप्रथम आपल्या कुलदेवीची पूजा करायची असते, माता लक्ष्मीची पूजा करायची असते. त्यानंतर जिवतीची सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पूजा करायची असते. सर्व देवी देवतांना तुम्ही फुलं वाहू शकता. तुमच्याकडे जी फुलं असतील ती तुम्ही या ठिकाणी वाहू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आघाडा, दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळसुद्धा जिवतीला अर्पण करायची असते, कारण आपल्या देवींना दुर्वा चालत नाही, हळदी कुंकू लावलेलं चालतं. 21 मण्यांचं कापसाचं गेज वस्त्र म्हणजेच काय तर कापसाचं जे वस्त्र आहे ते तुम्हाला या ठिकाणी अर्पण करायचं आहे. हे वस्त्र तुम्ही घरच्या घरी सुद्धा बनवू शकता किंवा ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळते त्या ठिकाणावरून सुद्धा तुम्ही हे विकत आणू शकता. आणि जर तुमच्याकडे तेच उपलब्ध नसेल तर तुम्ही एखादा पांढरा धागा घेऊ शकता आणि त्यांना वस्त्र म्हणून सुद्धा तुम्ही जिवती मातेला हे अर्पण करू शकता. श्रावण महिना जवळ आला की तुम्हाला कापसाची वस्त्र दुकानामध्ये अगदी सहज मिळून जातील. त्यानंतर तुम्ही जिवतीला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि या दिवशी तुम्हाला पुरणाचे 5, 7 किंवा 9 असे दिवे करायचे आहेत आणि देवी लक्ष्मीची, तुमच्या कुलस्वामिनीची आणि जिवतीची आरती सुद्धा तुम्ही करू शकता. दिवा घेताना तुम्हाला या ठिकाणी एकच दिवा नाही बनवायचा, एकापेक्षा जास्त दिवे या ठिकाणी तुम्हाला बनवायचे आहेत. तुम्ही 2 बनवू शकता किंवा विषम संख्येमध्ये 5, 7, 9, 11 आणि 21 अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी दिवे बनवू शकता. कारण वंशावळ जी आहे ती फक्त एकाच व्यक्तीची नसते. आपल्या घरातला एक व्यक्ती आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याची मुलं, त्यांची मुलं, त्या मुलांची मुलं अशा पद्धतीने आपली वंशावळ जी आहे ती वाढत असते. म्हणजेच आपल्या वंशावळीचे अनेक फाटे तयार व्हावेत, आपला वंश जो आहे तो भरपूर वाढावा या अर्थाने आपण हे व्रत करत असतो. त्यामुळे मग एकच दिवा कधीही बनवायचा नाही. आणि मुलांची पूजा करताना सुद्धा औक्षण करताना तुम्ही 2 दिव्यांनी त्यांना ओवाळा आणि मग विषम संख्येमध्ये तुम्ही जितके दिवे पिठाचे किंवा पुरणाचे तयार कराल त्यांनी सुद्धा तुम्ही या ठिकाणी ओवाळू शकता. विड्याच्या पानांबरोबर तुम्ही सुपारी आणि फळे सुद्धा ठेवू शकता. जिवती मातेला दूध साखरेचा, चणे फुटाण्याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. म्हणजे काय करायचे की तुम्ही सकाळी पूजा केलेली असेल तर जिवतीच्या समोर तुम्ही दूध साखर किंवा चणे फुटाणे नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आणि संध्याकाळी समजा जर तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असेल तर मग तुम्ही पुरणाचे दिवे बनवू शकता आणि पुरणाचा नैवेद्य सुद्धा या ठिकाणी तुम्ही बनवू शकता. बरेच जण या दिवशी स्वयंपाकामध्ये वरण, भात, तूप, लिंबू, भाजी, पोळी, खीर, चटणी, कोशिंबीर, तळणीचे पदार्थ, वाटली डाळ, आमटी पदार्थ इत्यादी सुद्धा बनवतात. त्यामुळे यातले सगळेच नियम तुम्हाला पाळणे जर शक्य नसेल तर जितके नियम तुम्हाला पाळणे शक्य होतील तितके नियम पाळून तुम्ही तुमच्या आवडीचे हे पदार्थ यामध्ये समाविष्ट करून नैवेद्य बनवू शकता.
जिवती मातेला नैवेद्य म्हणून आणि तुम्ही तेच दाखवू शकता. तुम्ही श्रावणातला या 4 शुक्रवारपैकी शेवटच्या शुक्रवारी किंवा कोणत्याही एका शुक्रवारी तुमच्या घरी एका सवासणीला बोलवायचं आहे आणि तिचा व्यवस्थित मानपान करायचा आहे. तुम्ही तिला जेवायला वगैरे देऊ शकता. तिच्या ताटाभोवती छान अशी सुंदरशी रांगोळी काढू शकता आणि विडा ठेवून तिला नारळाने, खणा नारळाने तिची ओटी भरू शकता. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही बाहेरून एखादा व्यक्ती बोलवून आणू शकता. मग तो पुरुष असेल किंवा स्त्री असेल तरीसुद्धा चालेल. पण आपल्याला दानधर्म करायचा आहे तर अशा व्यक्तीला करा की ज्याला खरोखरच अन्नदानाची गरज आहे, जो भुकेने व्याकुळ आहे. तर भाजीपोळी सगळं काही व्यवस्थित खातो, पण काही लोक असेही करतात की ज्यांना 2 वेळच्या जेवणाची देखील भ्रांत असते, खूप वणवण ते करत असतात. अशा व्यक्तीला तुम्ही जर मदत केली तर तो व्यक्ती अगदी मनातल्या मनात तुम्हाला खूप भरभरून आशीर्वाद देईल आणि तुमच्या मुलाबाळांना जीवतीच्या आशीर्वाद रूपी ते सगळं उपयोगात येईल. तुम्ही हा एक पर्याय म्हणून या ठिकाणी याचा वापर करू शकता. बऱ्याच महिला काय करतात की श्रावणामध्ये दररोज गाईला पुरणपोळीचा नैवेद्य देतात. असा सुद्धा नियम या ठिकाणी तुम्ही मनाशी ठरवून करू शकता. आणि मग जास्तीचं पुरण शिजवून ठेवतात आणि मग फ्रीजमध्ये ते ठेवलं की भरपूर दिवस सुद्धा टिकू शकतो. तुम्हालाही जर तसं करायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही ते नक्कीच करू शकता. पण तुमच्या घरी जर खरोखर श्रावण महिन्यामध्ये श्रावण मासाचे नियम पाळले जात असतील, आमच्या घरी पूर्ण महिनाभर श्रावण महिन्यामध्ये मांसाहार अजिबात करत नाही, तर मग तुम्ही तुमच्या घरीसुद्धा जर असं होत असेल तर तुम्ही हे असं या पद्धतीने करू शकता. जर पुरण जे आहे त्या अगोदरच तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवलेलं असेल तर मग जेव्हा तुमचं व्रत असेल त्यावेळेस तुम्हाला पुरणावरणाचा जो काही नैवेद्य दाखवायचा आहे तेव्हा ते पुरण जे आहे ते तुम्हाला कामी येईल. किंवा मग शुक्रवारी तुम्हाला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा असेल तर खूप जास्त वेळ पुरण बनवण्यासाठी तुम्हाला भेटत नसेल तर मग हा पर्यायी वापर या ठिकाणी तुम्ही नक्कीच करू शकता. समजा जर तुम्ही सवासणीला घरी बोलवलेले आहे किंवा एखाद्या शुक्रवारी तुम्ही एखाद्या गोरगरीब व्यक्तींना दान केलं, त्यानंतर घरी येऊन पुन्हा तुम्ही जीवतीची पूजा करायची आणि संध्याकाळी त्यानंतर तुमच्या मुलांचं तुम्ही औक्षण करू शकता. यूट्यूबवरती किंवा इंटरनेटवरती तुम्हाला जीवतीची आरतीसुद्धा या ठिकाणी मिळून जाईल. या दिवशी तुम्ही जीवतीची कथासुद्धा ऐकू शकता. पहिल्या शुक्रवारी बऱ्याच ठिकाणी म्हणजे कागदाऐवजी पहिल्या काळी असं होतं की केशराने किंवा गंधाने जीवतीचे चित्र काढलं जायचं, पण आता आपल्याला हा कागद अगदी सहज मिळून जातो. घराघरामध्ये भिंतीवरती मुलांच्या लेकरांच्या घराण्यामध्ये रमलेल्या जीवतीचा कागद आपण नक्कीच लावू शकतो आणि त्याची पूजा करू शकतो. त्या ठिकाणी आघाड्याची पाने, फुले आणि दुर्वांची माळ करून देवीला घालू शकतो. कणकेचे 5 देवे करून देवीला ओवाळू शकतो व माझं बाळ जिथे आहे त्या ठिकाणी सुखरूप राहू दे असे तुम्ही म्हणू शकता. आणि जर तुमचं बाळ तुमच्यापासून लांब राहत असेल तर चारी दिशेला तुम्ही अक्षता टाकायचं आहे आणि आपल्या बाळाचं रक्षण करा अशी तुम्हाला जीवती देवीला प्रार्थना करायची आहे. आणि जर तुमची मुलं बाळ शिक्षणाच्या निमित्ताने, जसं मी सांगितलं, बाहेरगावी असतील नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने किंवा इतर कोणत्याही कारणांमुळे ते तुमच्यापासून लांब असतील तर त्या दिवशी तुम्ही घरी काय करायचं असतं की ज्या दिशेला ते मुलं राहतात त्या दिशेला तोंड करून तुम्ही त्या औक्षणाचं ताट घेऊन उभं राहू शकता. त्यामध्ये 2 दिवे ठेवू शकता की आणि त्या दिशेला तोंड करून अशा पद्धतीने तुम्ही त्या ते ओवाळून घेऊ शकता. आणि अक्षता इकडे तिकडे त्या दिशेला ज्या ठिकाणी तुमचं मुलं राहतात त्या दिशेला तुम्ही ते टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही या पूजेची सांगता करू शकता. आणि ज्यांची मुलं बाळ त्यांच्या जवळच आहे तर मग त्यांनी काय करायचं आहे की अगदी आपल्या घरातल्या घरामध्येच आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे आणि पूर्ण पूर्णावरणाचं जे काही गोडाधोडाचं जेवण बनवलेलं असेल त्या जेवणाने या पूजेची सांगता तुम्ही करू शकता. जसं काळ बदललं तसं माणसाचं वागणंसुद्धा बदलत गेलेलं आहे, संदर्भसुद्धा बदलत गेलेलं, तरीसुद्धा आई आणि आईची माया जी आहे ती तशीच राहिलेली आहे. म्हणतात ना की आईची माया कधीही सरत नाही आणि पुरतही नाही. ही आईची माया जोपर्यंत आपल्यावर आहे तोपर्यंत जीवती आपल्यावर प्रसन्न राहणारच. या व्हिडिओमधून तुम्हाला समजलंच असेल की श्रावणातल्या दर शुक्रवारी आपल्याला जीवती मातेची पूजा करायची असते. आणि जर जमलंच आणि जर तुम्हाला शक्यच असेल तर तुम्ही या ठिकाणी उपवाससुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला उपवास करायला नाही जमलं तर तुम्ही फक्त पूजा केली तरीसुद्धा ते पुष्कळ आहे. आणि शेवटच्या शुक्रवारी किंवा मग तुम्हाला शेवटच्या शुक्रवारी शक्य नसेल तर तुम्ही या चारही शुक्रवारपैकी कोणत्याही एका शुक्रवारी एका साध्या सवासना महिलेला बोलून ती जी महिला आहे, जी ती सवासना आहे, ती जीवती माता आहे असं समजून तुम्ही तिची पूजा करू शकता आणि तिला जेवणासाठी आमंत्रित करू शकता. तिची खणा नारळाने ओटीसुद्धा या ठिकाणी तुम्ही भरू शकता. एखादी महिला तुमच्याकडे जर येणे शक्य नसेल तर बाहेर एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही ते सगळं दान देऊ शकता, तिचा मानसन्मान करू शकता. असं म्हणतात की पता नाही किस रूप में नारायण मिल जाए. देव आपल्याला नक्की कोणत्या रूपामध्ये भेटेल हे आपण कधीही सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला बाहेर जो व्यक्ती भेटेल आणि ज्याला खरंच अन्नधान्याची किंवा त्याला एखाद्या गोष्टीची गरज आहे त्या व्यक्तीला तुम्ही जर हे सगळं दान केलं तर ती जी व्यक्ती आहे ती व्यक्ती जीवती मातासुद्धा असू शकते. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या या व्रताचं उद्यापन जे आहे ते अशा पद्धतीने पार पडता येईल. जीवतीचं व्रत करण्यासाठी कोणतीच अडचण नाही. त्यामुळे वर्षानुवर्षे तुम्ही ते करत आला असाल किंवा जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही आतापासून सुद्धा या व्रताला सुरुवात करू शकता. कदाचित ज्यांना माहिती नसेल त्यांना हे जीवतीच्या व्रताचे महात्म्य सांगते की जीवतीचं व्रत इतकं महत्त्वाचं का मानलं जातं की त्या ज्या गोष्टी आहेत, त्या वस्तू आहेत, त्यांना इतकं महत्त्व काय आहे. बघा, आपल्या देहाची धारणा होते म्हणजे ज्याद्वारे आपला देह तयार होतो त्या प्राण आपण व्यान, उदान आणि समान या पंचप्राणांची प्रतिकृती म्हणून पूर्णाच्या किंवा दोन दिव्यांनी आपण जीवतीची आरती करत असतो आणि आपल्या मुलाबाळांची सुद्धा आपण 5 किंवा 2 दिव्यांनी आरती करू शकतो. मानवी देहाला अन्नमय, मनोमय, प्राणमय, ज्ञानमय, विज्ञानमय, कारणमय आणि आनंदमय हे 7 कोश, त्याचबरोबर स्थूल देहाचे अर्भक, शिशु, बाल, पौगंड, तरुण, प्रौढ आणि वृद्ध या 7 अवस्था आहेत. जिवंतिका या देवता त्या सप्तकोशांचे प्रतीक, त्या सप्तकोशांचे प्रतीक म्हणून 7 बाळ सुद्धा त्या अवस्थांची प्रतीके आहेत. जीवतीची पूजा झाल्यावर तिला औक्षण करून तिची आरती करून पूजा झाल्यावर तिला औक्षण करून तिची आरती केली जाते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही लहान मुलं असतात त्यांना पाटावर बसून त्यांचेही औक्षण या ठिकाणी करावं. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की जर मुलं परगावी असतील तर त्या चारही दिशांना औक्षण करून तुम्हाला अक्षता टाकायच्या आहेत. आणि ज्या ठिकाणी हे जीवती माते, ज्या ठिकाणी माझी मुलं बाळ असतील तिथे ते त्या ठिकाणी तू त्यांचं रक्षण कर अशी प्रार्थना तुम्हाला त्यासाठी करायची आहे. आणि आपल्या मुलाबाळांच्या आयुष्यवृद्धीसाठी हे आपण करत असतो. पीतवर्ण हा विकारांचा प्रतीक मानण्यात येतो, म्हणूनच जिवंतिका व्रत जे कोणी करत असतं अशा महिलांनी शुक्रवारच्या दिवशी पिवळी वस्त्र जे आहेत ते चुकूनही परिधान करू नका. श्रावणी शुक्रवारी कापसाची वस्त्रमाळ अगदी हळदी कुंकू लावून जिवंतिकेला अर्पण करावी. देवीला गोड पुरणाचा नैवेद्य दाखवावा. त्यानिमित्ताने देवी स्वरूपात सुवासिनीचा पाहुणचार करून तिच्या मुलाबाळांना भेटवस्तू देऊन ती जीवतीचा सन्मान करावा. अशा रीतीने जिवंतिकेची मनोभावे पूजा करून देवीची कृपा प्राप्त करून घ्यावी. हे जे व्रत आहे ते स्त्रीत्वाचे, मातृत्वाचे गौरव करणारं व्रत आहे आणि आपण जे काय आहे ते याचा सुद्धा एक भाग होऊ शकतो. 10 रुपयांचा जो जीवतीचा कागद आहे, कापसाची वस्त्र, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य आणि मोबदल्यात जीवती मातेचा भरभरून आशीर्वाद यासाठी करतात. जीवतीच्या व्रत पूर्वी आषाढ सण ज्यावेळेस संपायचा त्यावेळेस त्याच्यानंतर देवघराच्या भिंतीवरती जीवतीचा कागद चिकटवला जायचा. घरातल्या आत्या, मावशी, आजी, काकी हे जे काय आहेत त्या सर्व कापसाची वस्त्र करून त्याला हळदी कुंकवाची बोटे लावून त्या माळा आणि थोडासा गोडाधोडाचा नैवेद्य जीवतीला दाखवत असायच्या. श्रावण शुक्रवारी सुवासिनीला हळदी कुंकू आणि ओटी भरणे, त्याच पद्धतीने जीवतीची आरती म्हणणे हे जे व्रत आहे ते पूर्ण श्रावण मास पाळला जायचा. श्रावण अमावस्येला जीवतीचा कागद निर्माल्यामध्ये सोडून दिला जायचा. धार्मिक वातावरण असलेल्या प्रत्येक घरामध्ये हे चित्र दिसलं जायचं. मात्र अलीकडच्या काळामध्ये जीवतीचं पूजन का करतात याची पुरेशी माहिती नसल्यामुळे ती प्रथा शक्यतो जवळजवळ बंदच झालेली आहे. 10 रुपयांचा जीवतीचा कागद, कापसाची वस्त्र, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य याहून अधिक जीवतीला काहीच लागत नाही. मात्र अल्पसेवेवर समाधान मानून सुद्धा ती भरभरून आशीर्वाद देऊन जाते. म्हणून तिचे हे जे व्रत आहे ते अवश्य करावे. जीवती पूजनाबद्दल सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊया. श्रावणामध्ये आपण दीपपूजन करत असतो, तुम्ही केलंही असेल आणि याच दिवशी जरा जिवंतिका पूजन सुद्धा केलं जातं. दिवा हे ज्ञानाचे प्रतीक आहे आणि अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार म्हणजे दिवा असतो. दिव्यांच्या अमावस्येला असेल तुम्ही तुमच्या मुलांचं औक्षण केलं असेल, कारण दिवे म्हणजे आपलं जे आहे ते वंशाचं प्रतीक आहे. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं. आपल्या अपत्यांच्या मांगल्यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा खूपच अर्थपूर्ण आहे. म्हणजेच काय, आपण जो काही 10 रुपयांचा कागद आणतो त्याला खूपच अर्थ आहे. या एकाच कागदावर आपल्याला 4 वेगवेगळ्या देवतांच्या प्रतिमा दिसतात आणि त्यांचा एकमेकांशी कोणाचा काहीही संबंध नाही आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्षे या कागदाचं किंवा याच प्रतिमेचे पूजन का केले जाते? तर ज्या देवी देवता तुम्हाला दिसतात त्यांचा क्रमसुद्धा बघा बदललेला नाही, वर्षानुवर्षे तोच क्रम आहे. सुरुवातीला नरसिंह, दुसऱ्या चित्रामध्ये श्रीकृष्ण कालिया नागावर उभे आहेत, फोटोच्या मध्यभागी तुम्हाला दोन महिला लहान मुलाबाळांना सांभाळताना दिसतील. त्यातच जरा जिवंतिका त्यांचे पूजन आपण श्रावणातल्या दर शुक्रवारी करत असतो. आणि त्यांच्या खालोखाल तुम्हाला दोन व्यक्ती अशा दिसतील की ज्या एकमेकांच्या समोर उभ्या आहेत आणि त्यापैकी एक हत्तीवर बसलेला आहे आणि एक दुसरा वाघावर बसलेला आहे. किंवा देव म्हणजे बुध ग्रह आणि वाघावर बसलेला देव म्हणजे बृहस्पती, ज्यांना आपण गुरुग्रह किंवा गुरुदेव असे म्हणू शकतो. आता यांचा प्रथम चित्रामध्ये भगवान नरसिंह आहेत. याचं कारण म्हणजे ते भगवान विष्णूंचा चौथा अवतार आहेत आणि ते आपल्या बाळ भक्तांसाठी प्रगट झालेले होते. तुम्हाला हिरण्यकश्यपू माहीतच असेल. भक्त प्रल्हाद आणि नरसिंहाची गोष्ट ही सर्वांनाच अवगत आहे. भक्त प्रल्हादाचं रक्षण करण्यासाठी बालकांचा रक्षक आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेले देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेमध्ये पूजले जातात. म्हणजेच घरात ओढावणाऱ्या आपत्तीपासून नरसिंह बाळाचा बचाव करतात. जसं की उंचावरून पडणे, अन्नामधून विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादी. त्यानंतर कालिया मर्दन करणारे श्रीकृष्ण यामधले नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणामध्ये आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का आपण? जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की कृष्ण आणि त्याचे मित्र ज्यावेळेस खेळत असतात त्यावेळेस त्यांचा चेंडू जो आहे तो यमुनेच्या डोहामध्ये गेलेला असतो आणि श्रीकृष्णाने तो परत आणला असतो आणि आपल्या खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवरती आलेला वाईट प्रसंग जो आहे तो श्रीकृष्णाने दूर केलेला असतो. तसेच कालियाला न मारता त्याला अभय देऊन दूर जाण्याचा श्रीकृष्णाने आदेश दिला होता. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यामध्ये मुख्य पण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याच पद्धतीने महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणाऱ्या, खेळणाऱ्या बागडणाऱ्या असताना बालकावर आलेल्या वाईट प्रसंगामधून वाचवणारा कृष्ण येथे कालिया मर्दन रूपामध्ये पूजला जातो. म्हणजेच काय तर कालिया मर्दन करणारा कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून आपल्या मुलाबाळांचे रक्षण करतो. खेळणाऱ्या मुलांमध्ये खूप मस्ती असते आणि ज्या काही आपत्ती येतात पाण्यापासूनच संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे अभय इत्यादीपासूनच हे जे काही श्रीकृष्ण आहेत ते मुलांना वाचवत असतात. त्यामुळे त्यांना आहे ते दुसऱ्या स्थान. त्यानंतर जरा जिवंतिका या यक्षगणातील देवता आहेत. या यक्षिणीबद्दल महाभारतामध्ये एक कथा सांगितलेली आहे. आपण त्यांची पूजा करतो आणि जरा जिवंतिकाची म्हणूनच त्या शब्दांचा जरा एक वेगळा अपभ्रंश झालेला आहे किंवा थोडासा झालेला आहे, म्हणून आपण सरळ सरळ या देवीला जी होती ती तिला जरा जीवती असं म्हणतो. त्यानंतर या प्रतिमेमध्ये सगळ्यात शेवटी बुध आणि बृहस्पती येतात. बुध ग्रह हत्तीवर बसलेला असून हातामध्ये अंकुश धारण करतो आणि बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह वाघावर बसलेला असून हातामध्ये चाबूक दाखवलेला आहे. दुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते.
बुधाचे वाहन हत्ती, तर हत्ती हे गुणवत्तेचं प्रतीक मानलं जातं आणि मानवी मनाला येणारी गुणवत्ता, त्याचबरोबर बुद्धिमत्तेने व्यक्तित्वाचा अंकुश घालून आवर घालावा. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचे प्रतीक मानलं गेलेलं आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारांच्या प्रगतीमध्ये आणि आध्यात्मिक साधनेमध्ये सुद्धा बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवण्यासाठी बृहस्पतीची प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जीवतीच्या प्रतिमेमध्ये स्थान मिळालेलं आहे. एकूणच आपण सगळा क्रम लक्षात घेतला तर आपलं प्रथम रक्षक देवता, त्यानंतर जन्मलेल्या बालकांचे रक्षण करणारे दीर्घायुष्य देणारे देवता आणि त्यानंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता, असा हा जीवतीचा प्रतिमेचा क्रम. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक आणि पालक शक्तीने केलेले पूजन म्हणजे जीवती पूजन होय. त्याचप्रमाणे जगामधील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणार्थ प्रार्थना करणे म्हणजे जीवतीचे पूजन होय. तुम्ही देखील जीवतीचे पूजन अवश्य करा. गंध, पुष्प, धूप, दीप, दूध, साखरेचा नैवेद्य दाखवा. घरातील मुलाबाळांना नमस्कार करायला सांगून त्यांना दूध, खडी साखरेचं तीर्थ द्या. आणि श्रावण संपल्यानंतर हे जे काही जीवतीची प्रतिमा आहे त्याचं श्रावण अमावस्येला हा जो कागद आहे तो पालथा ठेवायचा असतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते विसर्जन करण्याची पद्धत आहे. श्रावण संपल्यानंतर हा कागद मुलांना अजिबात दिसता कामा नाही, कारण प्रत्येक गोष्टीचं महत्त्व जे आहे ते त्या त्या दिवसापुरतंच मर्यादित असतं आणि हे आपण पाळायलाच हवं. आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.